आहे आणि ताकद तटकरे साहेब तुमची पण आहे, तुमची पण आहे. काळजी नका करू तुम्ही, काळजी करू नका तुम्ही. आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन, याहीपेक्षा अधिक आपण आज निर्णय घेऊन टाकू, आज आपण निर्णय घेऊन टाकू. सबंध महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होतील, त्या सगळ्यात जास्त मतं आपण एकनाथ शिंदेना दिल्याशिवाय राहणार नाही, अशा वेळचा निर्णय आपण आज या सभेमध्ये इथं घेऊन टाकू. आणि नुसता निर्णय घेतला तर चालणार नाही ना. एकनाथ शिंदे साहेबांनी आतापर्यंत प्रयत्न केलेच नाही, पण योगेश दादांनी जे जे मागितले ना ते सगळं शिंदे साहेबांनी दिले, सगळे शिंदे साहेबांनी दिले. शिंदे साहेब कोकणाच्या वतीनं तुमचा मी आभार मानतो. इथं अनिल परब पालकमंत्री होता, योगेश दादाला बाजूला ठेवून तो सगळ्यांना फंड देत होता. संपवायची योगेश कदमला स्थानिक आमदार असताना देखील. आणि गद्दार कोण? अरे स्थानिक आमदाराला संपवण्याचं काम ज्या उद्धव ठाकरेंनी केलंय तो उद्धव ठाकरे बेमानी गद्दार आहे. ज्यांनी आपल्या वडिलांचं, ज्या शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं मी जिवंत असेपर्यंत काँग्रेस सोबत कदापि जाणार नाही, शिवसेना प्रमुखांनी शिवाजी पार्कच्या जाहीर सभेत सांगितलं होतं मी जिवंत असेपर्यंत मी काँग्रेस सोबत कधीच जाणार नाही, आणि मला जर काँग्रेस सोबत कधी जाण्याची वेळ आली तर माझं शिवसेना नावाचं मी दुकान बंद करून टाकेन, हे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं. आणि त्याच्या मुलांनी काय केलं, उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री बनण्यासाठी शिवसेना प्रमुखांच्या विचाराला माटी मुठ मुठमाती देऊन, शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसून, काँग्रेसचे पाय चाटून हा नालायक माणूस मुख्यमंत्री झाला. खरा गद्दार या महाराष्ट्राचा उद्धव ठाकरे आहे, हे मला इथं अभिमानानं सांगायला हवंय. होय, सुरुवातीला सगळ्यांना वाटलं होतं मुख्यमंत्र्याचा मुलगा आहे, मुख्यमंत्र्याचा मुलगा आहे, भोळा आहे, चेहरा कसा आहे. भोळ्या चेहऱ्यावर जाऊ नका. उद्धव ठाकरेसारखा कपटी या संबंध जगात कोण मिळणार नाही. मी जवळनं पाहिलंय, मी जवळनं पाहिलंय, मी जवळनं अनुभव घेतले. मला कसा संपवायचा प्रयत्न केला. अगं मनोज जोशींना त्या व्यासपीठावरनं अपमानित करून खाली पाठवला. नवलकरांची काय अवस्था केली मी पाहिलंय, सपोदरांची अवस्था काय केली मी पाहिलंय, दत्ताजी साळवींची अवस्था काय केली मी पाहिलंय, रामदास कदमची अवस्था काय केली तुम्ही पाहिलंय, गजानन कीर्तिकरांची अवस्था वाईट करून टाकली, आमच्या रावतींची अवस्था वाईट करून टाकली, एकनाथ शिंदे साहेबांना बाजूला केलं. कधी निर्णय घेतला होता एकनाथ शिंदे साहेबांनी, तुम्हाला त्याची कल्पना नाही. रात्री दोन वाजता मला एकनाथ शिंदे साहेबांनी फोन केला, भाई मी निघालो, मला अपमान सहन झाला नाही, मी मराठा आहे. दोन वाजता तो दिवस मी कदापि विसरणार नाही, ती रात्र मी कदापि विसरणार नाही. अपमान करता तुम्ही आम्हाला. अरे आम्ही चाळीस चाळीस केसेस अंगावर घेतल्या, दहा वेळा जेल भोगले, आणि म्हणून तुम्ही आज त्या गादीवर बसला. तुमचं काय योगदान आहे? पोपटपंची दुसरी तोंडाची पोपटपंची तुमची चालते. काही नाही, लवकरच तुम्हाला कळेल. उद्धव ठाकरे दिवा विजताना फडफडतो तशी तुमची अखेरची शेवटची फडफड आहे. पण मेल्यानंतर शेपटी वळवळते तशी तुमची शेवटची शेपटी वळवळते. एकनाथ शिंदे यांच्या नादाला लागाल तर खबरदार, रामदास कदम त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे, या जाहीरपणे मी सांगतो आहे. होय, असे अनेक मावळे पाठीशी उभे आहेत. अधिक बोलणार नाही. शिंदे साहेबांना मुंबईत जायचं आहे, तिकडे त्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत. शिंदे साहेबांना विनंती आहे, गपचूप शक्य झालं तर थांबता आलं तर बघा, आम्ही पाहुणचार करू तुमचं, काही अडचण नाही, काही अडचण नाही. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा पुन्हा धन्यवाद. असेच योगेशदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि सबंध महाराष्ट्राला दाखवून द्या की या दापोली मतदारसंघातला प्रत्येक माणूस हा योगेश कदमच झालेला आहे, शिवसेनामय झालेला आहे, भगवामय झालेला आहे. आणि हा शिवसेनेचा भगवा झेंडा, आई तुळजा भवानीचा भगवा झेंडा, संत राष्ट्र संत रामदासांनी छत्रपतींच्या हातात दिलेला भगवा झेंडा, अरे हजारो वर्षाच्या आधी भगवान श्रीकृष्णाच्या रथावरती भगवा फडकत असला भगवा झेंडा, हा शिवसेना प्रमुखांचा भगवा झेंडा, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा, हा मावळ्यांचा भगवा झेंडा, हा तुमचा आमच्या शिवसैनिकाचा भगवा झेंडा पुन्हा या दापोलीच्या मतदारसंघावरती डौलानं फडकावा. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.